स्वागत आहे मित्रांनो Recipe Katta या मराठी youtube चॅनलवर. तर मी आज घेऊन आली आहे महाराष्ट्राची वन ऑफ the favourite नाश्त्याची recipe कांदा पोहे.
यही नहीं, अभी और सुनिए।
आणि कांदा पोहेला स्पेशल बनवण्यासाठी आज आपण बनवणार आहोत एक खास चटणी, जी बनवायला सोपी आणि चवीला चविष्ट असणार आहे. तर एका पातेल्यामध्ये पोहे घ्यायचे आहेत, त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून ते व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. इथे मी दगडी पोहे घेतले आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही कागदी पोहे वापरू शकता. नंतर आपल्याला घ्यायचे आहेत 4 ते 5 मिरच्या आणि एक कांदा. कांदा येथे व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही उभाही चिरू शकता, पण मी बारीकच चिरला आहे. त्यानंतर मिरच्याही बारीक चिरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर थोडासा लसूण घ्यायचा आहे आणि तोही बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि मग घ्यायचे आहेत थोडेसे शेंगदाणे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 2 पळ्या म्हणजे 4 चमचे तेल टाकायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 छोटा चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच जिरे टाकायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये चिरलेला कांदा, लसूण, मिरची आणि शेंगदाणे टाकायचे आहे. त्यानंतर त्याला मीडियम फ्लेमवर लालसर रंग येईपर्यंत फ्राय करायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पोहे टाकायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये 1 चम्मच हळद, 1 चम्मच मीठ टाकायचे आहे आणि मीडियम फ्लेमवरच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवर झाकण ठेवायचे आहे आणि अशा प्रकारे आपले गरमागरम पोहे तयार आहेत. तर आता आपण बनवणार आहोत आपली खास चटणी.
Not you.
त्यासाठी घ्यायचे आहेत 3 कांदे, त्यांनाही उभे चिरून घ्यायचे आहेत. आणि मग घ्यायचे आहेत 4 ते 5 मिरच्या आणि 1 गाठी लसूण. आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि थोडं पाणी टाकून फिरवून घ्यायचे आहे. नंतर हे मिश्रण आपल्याला चिरलेल्या कांद्यामध्ये टाकायचे आहे. नंतर त्यामध्ये 1 चम्मच मीठ आणि थोडंसं तेल टाकायचं आहे आणि ते सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले कांदा पोहे आणि स्पेशल चटणी तयार आहे. तर कशी वाटली कांदा पोहे आणि खास चटणीची recipe कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Nice.